पण ज्यांना पाऊस कमी आहे त्यांच्यासाठी बॅड न्यूज आहे, कारण की दोन्हीचा विचार आपल्याला करावाच लागणार आहे, बरोबर आहे का?
हो, राईट सर.
तर ही गुड न्यूज आहे पाऊस उघडणारी, पाऊस पडलेल्या भागांना, सतत पाऊस पडत असलेल्या भागांना. आणि ज्यांना पाऊस कमी आहे यांनासाठी बॅड न्यूज आहे, पण त्यांनाही गुड न्यूज घेऊन आलेले मी मागच्याही लाईव्ह मध्ये सांगितलं आपल्या टी एच एफ एस या युट्यूब चॅनलमध्ये. तर यांना अशी गुड न्यूज आहे की येणाऱ्या काळामध्ये जसा हा आठवडा संपेल, ज्यावेळेस तुमचे पिकं अक्षरशः पाणी मागतील, समजा अक्षरशः सुकायला लागतील, तर त्यावेळेस एक जीवदान देणारं पाणी तेही दक्षिण महाराष्ट्राकडनं म्हणजे कर्नाटककडनं आपल्या भागामध्ये प्रवेश करतंय दक्षिणेकडनं. तो आहे लो प्रेशरचा परिणाम. आणि या काळामध्ये एक नव्हे तर दोन लो प्रेशर बनणार आहे, अरबी समुद्रात सुद्धा आणि बंगालच्या उपसागरात सुद्धा.
साधारण किती तारखेला सर?
त्याची तारीख पण डिक्लेअर करायला मी, त्याची तारीख मागेही डिक्लेअर केली. ते तारखेचं प्रमाण तुम्हाला सांगतो सर, ज्या शेतकऱ्याने आपला लाईव्ह जर नसेल पाहिला ना त्यांनी अक्षरशः पाहायचं. एवढा चमत्कारिक अंदाज आपल्या खंडाच्या लाईव्ह मध्ये दिलेला आहे की एकोणीस, वीस आणि एकवीस या काळामध्ये तो पाऊस येईल. तर आता मेन म्हणजे वीस आणि एकवीसचा पाऊस दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यामध्ये मेघगर्जनेसह जोरदार ते अतिजोरदार सुद्धा होऊ शकतो. पण त्याची व्याप्ती टक्केवारीनुसार सांगायचं म्हणलं तर सदुसष्ट ते पासष्ट टक्के आहे. म्हणजे पासष्ट टक्के भागांना हा पाऊस पडू शकतो आणि उरलेल्या पंचेचाळीस टक्के भागांना तो नेहमीप्रमाणे सोडू देखील शकतो. पण यामध्ये व्याप्तीमध्ये बघायला गेलं तर सोडणाऱ्या भागांना सुद्धा याची वितरण का होईना किंवा पेंडवलता का होईना किंवा आठ दिवस पिकं जवकतील का होईना, अशा पद्धतीचा हा पाऊस असणार आहे.